नमस्कार, Mummy's Recipes आपले स्वागत आहे. आता सध्या पावसाळा सुरू आहे. बाहेर छान थंडगार वारा सुटलेला आहे, पावसाचं वातावरण पण आहे आणि आषाढ महिना असल्यामुळे उद्या आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीसाठी मी आज आपल्याला एक खास मेनू करून दाखवणार आहे. म्हणजेच उपवासाला पण आपण तो खाऊ शकतो असे वरईचे मेनू वडे मी आज आपल्याला करून दाखवणार आहे. हे वडे अतिशय टेस्टी आणि क्रिस्पी असे होतात, शिवाय कमी वेळात होतात आणि त्याच्याबरोबरच मी आपल्याला काकडीची चटणी पण करून दाखवणार आहे. तर वडे करण्यासाठी मी इथे एक वाटी आपल्याला स्वच्छ निवडलेली वरई घ्यायची आणि आता आपल्याला या वरईचा मिक्सरमध्ये बारीक रवा करून घ्यायचा आहे. तर असा बारीक रवा आपल्याला करून घ्यायचा, जास्त फाईन पावडर पण नाही करायची, रवाळ अशी आपल्याला ही वरई मिक्सरमधून वाटून घ्यायची. आणि वडे करण्यासाठी मी इथे चार ते पाच मध्यम आकाराचे बटाटे घेतले. आता हे बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते किसून घ्यायचे. आणि किसलेलं हे जे पाणी आहे, आपण ज्या पाण्यामध्ये हे बटाटे किसले तर ते पाणी आपल्याला फेकून द्यायचे नाही आणि पाण्यासकटच आपल्याला हे उकळून घ्यायचे आहेत. तर एका पॅनमध्ये हे बटाट्याचा जो किस आहे मी तो उकळायला ठेवला आहे. आता इथे मी मसाल्यासाठी काळी मिरी, जिरं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर काळी मिरी साधारण एक टेबलस्पून काळी मिरी, एक टेबलस्पून जिरं आणि मीठ हे मिक्सरमधून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं. आता आपला जो बटाट्याचा किस आपण उकळायला ठेवला त्याला उकळी आली. आता उकळी आली की आपल्याला हे पीठ त्याच्यात टाकून द्यायचं. तर चार ते पाच बटाट्यासाठी मी इथे साधारण एक ते दीड ग्लास पाणी घेतलं होतं. मोठा ग्लास असेल तर आपण एकच ग्लास पाणी घ्यायचं आहे. आता रवा केल्यामुळे ही जी वरई आहे ती लवकर शिजल्या जाते. मीडियम फ्लेमवर आपल्याला ही वरई शिजवून घ्यायची.
आपण शिरा करतो त्याप्रमाणे हे पीठ शिजवून घ्यायचं आणि जी काळी मिरी जिरं वाटलं होतं ते पण यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आणि छान असं शिजवून घ्यायचं. वरई जी आहे ती आपली कच्ची राहता कामा नये आणि खूप जास्त शिजवायचं पण नाही, म्हणजे आपल्याला परत फ्राय करायचे आहे वडे, म्हणून थोडी शिजत आली की ते आपण गॅस बंद करायचं. मीडियम फ्लेमवर आपल्याला हा वरईचा रवा छान असा शिजवून घ्यायचा. फार काही वेळ लागत नाही, अगदी एक ते दोन मिनिटात आपला हा रवा शिजवून तयार होतो आणि बटाट्याचा किस तर लगेच शिजतो, झाकण ठेवायची पण गरज नाही. बघा, तर आपला हा रवा आता छान शिजलाय. याप्रमाणे घट्टसर हा रवा आपल्याला करून घ्यायचा आणि छान परातीमध्ये काढून थंड झालं की मळून घ्यायचं पीठ आणि थोडासा तेलाचा हात लावून याप्रमाणे आपल्याला वड्याचा आकार द्यायचा आणि मीडियम साईजचे सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे. आणि हे वडे तळताना हाय फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे वडे जे आहे ते जास्त तेल पित नाही. आणि अर्धे शिजल्यानंतरच आपल्याला हे वडे परतून घ्यायचे, म्हणजे दुसरी साईड तळून घ्यायची. आणि आपली वरई शिजल्यामुळे हे वडे लवकरच शिजल्या जातात. मीडियम फ्लेमवर वडे तळायचे नाही, नाहीतर जास्त तेलकट होतील आणि मऊसुद्धा होतील, म्हणून हाय फ्लेमवरच हे वडे तळून घ्यायचे. तर बघा, आपले हे वडे छान तळले गेले. तर याचप्रमाणे आपल्याला आता सगळे वडे तळून घ्यायचे.
आणि वडे अर्धे शिजल्यानंतरच ते परतायचे, आपल्याला परतून घ्यायचे. तर बघा असे हे कुरकुरीत असे खमंग वरईचे वडे आपले तयार झाले. आणि आपल्याला म्हणजे जास्त ऑइली पण वाटणार नाही ते खाताना. आता आपल्याला चटणी करून घ्यायची. तर चटणीसाठी मी इथे पावशेर दही घेतलं, त्यात एक छोटी काकडी आपल्याला किसून टाकायची आणि एक छोटी वाटी त्याच्यात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा, थोडी चवीपुरती साखर टाकायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला काळं मीठ टाकायचं. जर उपवासाला तुम्ही खात नसाल काळं मीठ तर सेंधव मीठ टाकायचं. आणि पटकन अशी होणारी चटपटीत अशी काकडीची चटणी आणि भगरीचे वडे गरम गरम सर्व करायचे. तर असे हे वरईचे चटपटीत उपवासाचे मेनू वडे आणि काकडीची चटणी तुम्हीसुद्धा एकदा घरी नक्की करून बघा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you for watching this video. Thank you so much.